एकीकडे मोहब्बतचं दुकान थाटायचं आणि दुसरीकडे त्या दुकानात जास्तीत जास्त द्वेष निर्माण करण्यासाठी देशविरोधी शक्तींशी हात मिळवणी करायची, हीच राहुल गांधींची आणि एकंदरीतच काँग्रेसची नीती आणि नियत आहे. आता हेच पहा ना, राहुल गांधींनी अमेरिकेत जाऊन काय केलं तर देशविरोधी मुलाखत दिली आणि देशविरोधी इल्हान ओमर सारख्या नेत्यांना ते जाऊन भेटले. इल्हान ओमर म्हणजे त्याच ज्यांनी कलम 370 हटवल्यानंतर हिंदू विरोधी प्रक्षोभक विधानं केली होती. सत्तांध झालेल्या राहुल गांधींना ओमर सारख्या नेत्यांना भेटावंसं का वाटलं? देशात अशांतता माजवण्यासाठी? कारण Maharashtra तल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी नेमकं या कृतीला दुजोरा देणारी विधानं केली. तुम्हालाही आठवत असतीलच. ज्येष्ठ नेते शरद पवार म्हणाले होते, Maharashtra चा मणिपूर होईल. त्यांचेच नातू रोहित पवार म्हणाले होते की Maharashtra चा बांगलादेश होईल. चंद्रकांत खैरे म्हणतात, Maharashtra त दंगली झाल्या पाहिजेत. सर्वात कहर म्हणजे राज्याच्या माजी गृहमंत्र्यांची कन्या प्रणिती शिंदे यांची देखील राज्यात गृहयुद्ध व्हायला हवं अशी इच्छा आहे. या सर्व मंडळींचं Maharashtra पेटवण्याची भाषा करणं आणि त्यांचे सर्वोच्च नेत्यांचं अमेरिकेत जाऊन इल्हान ओमर सारख्या भारत द्वेषी नेत्यांना भेटणं हा निव्वळ योगायोग नाही तर कारस्थान आहे. इतकंच नाही तर तिथे गेल्यानंतर राहुल गांधींचा दुटप्पीपणा आता समोर आला आहे. भाषावाद, प्रांतवाद आणि जातीभेद आणि धर्मभेद करणारे राहुल गांधींचा संविधानाबद्दलचा खोटेपणा आता उघड झाला आहे. राहुल गांधींचा आरक्षणाला विरोध आहे हे त्यांनी स्पष्टपणे वॉशिंग्टनमध्ये दिलेल्या मुलाखतीत सांगितलं आहे.
We will think of scrapping reservations.
We will think of scrapping reservations.
म्हणजेच संपूर्ण लोकसभा निवडणुकीदरम्यान संविधानाबाबत गांधींनी फक्त कांगावा केला होता. खरं तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान बदलण्याचे गांधींचे नव्हे तर गांधी परिवाराचे मनसुबे होते, हेच या मुलाखतीतून स्पष्ट झालंय. एकंदरीतच काँग्रेस आरक्षण विरोधी आहे. भारताचे तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू सुद्धा आरक्षण विरोधी होते. त्याबाबत पुरावा द्यायचा झाला तर त्यांनी लिहिलेली पत्र देखील आरक्षण नको अशीच होती. राहुल गांधींनी अमेरिकेत दिलेली मुलाखत म्हणजे निव्वळ सत्तेच्या हव्यासापोटी भारताबद्दल खोटं बोलणं आहे. त्यांनी याच मुलाखतीत उल्लेख केला आहे की भारतात शिखांचा छळ होत आहे. भारतात शीख पगडी आणि कडं घालू शकत नाही. राहुल गांधी किती खोटं बरळाल? जिथे खुद्द देशाचे पंतप्रधान पगडी घालून गुरुद्वारात सेवा करतात, तिथे आमच्या शीख बांधवांचा छळ कसा होईल? त्यांचा छळ नेमका कोणी केला होता याचा इतिहास पाहायला गेलात तर त्याची मुळं देखील तुमच्यापर्यंतच पोचतील.